बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. कोल्हापुरातील अनेक मैदानांवर ओपन जिम सुरू करण्यात आलेत. प्रत्येकी दहा लाख रुपये खर्च करून ओपन जिमचं म्हणजे व्यायामाचं साहित्य बसवलं गेलंय. पण त्यातील किती ओपन जिम सुस्थितीत आहेत हा संशोधनाचा विषय आहे. कोल्हापुरातील चांदणी चौकातील शेलाजी वनाजी शाळा आणि नेहरू हायस्कूल मैदानावर अशाच ओपन जिम आहेत. जुन्या साहित्याची प्रचंड दुरवस्था झाली आहे. काही साहित्य चोरीला गेलंय तर नव्यानं आलेलं साहित्य चक्क कचरा कोंडाळ्यात आहे. मुळात वापर होत नसताना वारंवार ओपन जिम सुरू करण्याचा अट्टहास का, अशी विचारणा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी केली आहे. कोल्हापुरातील रविवार पेठ इथं असलेल्या शेलाजी वनाजी शाळेच्या आवारात सन दोन हजार एकवीस मध्ये ओपन जिम सुरू झाली. पण जिथं व्यायामाची साधनं बसवली ती जागा प्रचंड अस्वच्छ बनली आहे. वाढलेलं गवत, घुशी आणि उंदरांचा वावर, कचरा अशा जागेवर व्यायामाची साधनं आणि मुलांना खेळण्यासाठी काही खेळणी बसवली. त्याची प्रचंड दुरवस्था झाली असून अनेक साधनं गंजून मोडकळीस आली आहेत. तरीही पुन्हा नव्यानं याच मैदानावर नवे झोपाळे आणि घसरगुंड्या बसवण्यात आल्यात. मुळात या परिसरात घाणीचं प्रचंड साम्राज्य आहे. तरीही अशा घाणीतच ओपन जिम आणि मुलांची खेळणी बसवण्याचा उद्देश काय, त्यातून कुणाचे हात ओले होत आहेत, असा सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित केलाय. असाच प्रकार नेहरू विद्यालयाजवळ आहे. या विद्यालयाच्या मैदानावर सुद्धा नव्यानं ओपन जिम बनवण्यात आली आहे. मैदानाच्या मागील बाजूस अक्षरशः कोंडाळा बनला असून शेण, गवत, झुडपं वाढली आहेत. प्रचंड दुर्गंधी असलेल्या ठिकाणीच ओपन जिम सुरू करण्याची सुपीक कल्पना कुणाच्या डोक्यातून आणि का आली याचा शोध घेणं आवश्यक आहे. वास्तविक दोन हजार पंधरा सोळा साली दहा लाख रुपये खर्च करून बसवलेलं ओपन जिमचं साहित्य गेलं कुठं? अशा घाणीतच नवं साहित्य बसवण्याचा अट्टहास का, असा सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी विचारलाय.
वनाजी शाळेमध्ये ओपन जिम पूर्वी बसवलेलं होतं, त्या ठिकाणी लाखो रुपये खर्च केले. आजपर्यंत आठवत नाही की त्या ठिकाणी एकही माणसानं कोणी व्यायाम केले आणि ते नादुरुस्त झालं, तसंच पडलेलं आहे. आणि त्याच्याही समोर पुन्हा एकदा नव्यानं खेळणी लाखो रुपये बसून त्या ठिकाणी खेळणी बसवण्यात आलेले आहेत. आणि तिथून आपण जर पाचशे मीटरच्या अंतरावर आलो, ज्या रवी बँकेच्या बॅकसाईडला हे कोणाला जर हुडकतो म्हटलं तर सापडणार बी नाही. अशा ठिकाणी पूर्वीसुद्धा या ठिकाणी नऊ लाखाचं या ठिकाणी ओपन जिमचं साहित्य बसवलं होतं, तेही या ठिकाणी कोणीही व्यायाम केलेला नाही, तसं ते गंजून गेलं आणि ते आत्ता इथं सदर मटेरियल नाही आहे. ते मटेरियल कुणी नेलं त्याच्यावर बी गुन्हे दाखल करावेत. आणि या ठिकाणी हा जनतेचा पैसा आहे. या ठिकाणी जर बघितलं आपण ह्या ओपन जिम इथं प्रचंड प्रमाणामध्ये साहित्य बसवलेलं आहे. म्हणजे सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे एकमेव आहे. तर या सर्वांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत.
जनहिताची, विकासाची कामं केल्यासारखं दाखवायचं, पण सारासार विचार न करता जनतेचा पैसा वाया जात असेल तर उपयोग काय?